आणला. बॅट बॉल खेळून थकले. हे बघा, मामानं सकाळी सकाळी बकऱ्याचा चारा आणला. मंडळी राम राम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आशिष इंगळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप जोरदार स्वागत करतो. तर मंडळी काय म्हणता, कसे आहात सगळे? निवांत आनंदात आहे ना? तर मंडळी आजचा हा ब्लॉग सकाळचा आहे. हे पाहून घ्या, आत्ताच आमचं चहा पाणी झालं आहे. हे पहा, हे खारी. तर झालं का तुमचं चहा पाणी? तर मंडळी चला म्हटलं काही ना काही काढा ब्लॉग, काही रोज रोज कंटेंट सापडत नाही. कमेंट येतात रोज डेली ब्लॉग टाकत जा, पण रोज रोज काय टाकायचं, सकाळी वेळ भेटत नाही. चला म्हटलं काही ना काही बनवाव, <clears throat> video चालू तो करावं, काही ना काही भेटतेच म्हटलं कंटेंट काय बनवावं. तर काय म्हणता, कशा आहेत मंडळी सगळे? ऊन गिन काय म्हणते तुमच्या इकडे? आमचे तर भयानक ऊन आहे बा, कमसे कम चौवेचाळीस तर डिग्री टेम्परेचर गेलंच असेल. काय तपून राहिली घरात, म्हणजे घरात बसल्या बसल्या कानपट्ट्या शेकून राहिली. कूलरही काम नाही करून राहिले भाऊ, काहीच नाही काहीच नाही. तुमच्याकडे किती टेम्परेचर नक्की सांगा, आणि तुम्ही काय करता उन्हीत ते पण सांगा. कूलरच्या हवेत बसता की कुठं झाडाखाली बसता? गावातलं तर वातावरण अलगच राहते म्हणा, झाडाखाली जाऊन बसणं आहे. पण मी आता दिवसभर ड्युटीवर राहतो, कूलरच्या हवेत बसायला भेटत नाही, झोपायला भेटत नाही, काय सांगू तुम्हाला. तर मंडळी सध्या आमच्या इथं वातावरण बद्दल आहे, मस्त थंडीगार हवा सुरू आहे, चांगलं असं वातावरण आहे. चला तुम्हाला एक नजारा दाखवतो जरासा बाहेरचा. मंडळी हे पाहून घ्या बाहेरचा नजारा, जरासा थोडासा हवा गिवा चालू आहे मस्त. सध्या ऊन कमी आहे पण मस्त बदलीचा मोसम आहे, थंडीगार हवा चालू आहे. हे पहा इकडे व्हॉलीबॉल खेळणं चालू आहे. काऊन रे क्रिकेट खेळू आलते ना तुम्ही? हे पातापर्यंत क्रिकेट खेळले तर प्लेअर नाही यात म्हणते. हे पहा ना व्हॉलीबॉल आणला, बॅट बॉल खेळून थकले. हे बा मामानं सकाळी सकाळी बकऱ्याचा चारा आणला. हा बा फुटबॉल फुटबॉल चॅम्पियन. हे पाहून घ्या कसं वातावरण दिसते मंडळी, पहाड महाड पद्धतशीर. तर मंडळी पाहिलाच तुम्ही बाहेरचा नजारा कसा दिसते आपल्या इथून.
तर मंडळी, तुम्ही कुठून पाहून राहिले आपला ब्लॉग आणि कोणता एरिया, तुमचा एरिया कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, लग्नानंतर, लग्नाच्या अगोदर मी तुम्हाला घर वगैरे दाखवलं होतं, पण लग्नानंतर मी तुम्हाला घर दाखवलं नाही. म्हणजे आंदण येते लग्नाचं, ते कसं काय लावलं, म्हणजे त्याच्यानंतर आपलं घर कसं काय दिसते ते तुम्हाला दाखवून देतो थोडंसं. चला मग, सगळ्यात पहिले तर हा पोर्च, त्याच्यानंतर एंट्री केली आपण तर हे पाहून घ्या, हे आहेत सोफे अन्नातले. हिच्यावर सध्या डुप्लिकेट चादरा कवर म्हणून टाकले आहे, कारण तिच्यावर धुळला बसून राहिला. कवर आणायचे आहेत, कवर आणल्यावर आपण टाकून देऊ. ते गजानन माऊली. त्याच्यानंतर इकडे एल ई डी फिट केली आहे, हे पाहून घ्या, वॉच, राधाकृष्ण. आणि हे विंडो, इथून खूप माहोल दिसते मित्रांनो, पाहून घ्या. आणि हे पडदे वगैरे आम्ही घेतले आहेत न्यू. कसे काय वाटले पडदे नक्की सांगा. हे पहा, इकडे पण खिडकीला लावले, एकाच कलरचे सगळे एका सोबत घेऊन घेतले. तर हे आमची दुसरी एक बेडरूम, सध्या इले दरवाजा वगैरे आहे नाही, शनी शिंगणापूर आहे. हे हरीशची बेडरूम आहे, म्हणजे भावाची माझ्या. इकडे पडदा वगैरे लागला, सध्या बंद आहे, तो घरी आहे नाही. स्टोर रूमसारखी स्टोर रूमसारखी बेडरूम पडली आहे. हे वॉशिंग मशीन आहे, आमच्या इथं जागा नाही आहे वॉशिंग मशीन लावायला सध्या, सध्या पॅक पडली आहे, अन्नातली वॉशिंग मशीन आहे. तर त्याच्यानंतर हे किचन, हे बा, हे माझी बायको, स्वयंपाक चालू आहे, सकाळचा टिफिन. माया काय चालू आहे आज? काय करू राहिली आज स्वयंपाकात?
डाळ भाजी.
डाळ भाजी आणि भात. तर डाळ भाजी भात सुरू आहे मंडळी आज. हे बा पालक. तर हे किचन आहे आपलं, ह्या फ्रीज इकडे लावला आहे, पाहून घ्या. आणि ही माझी बेडरूम सध्या. हे पहा, हे वॉच, हे वॉचमध्ये फोटो लावायचे आपल्याला दोन, दोघांचे कार्टूनचे. <laughs> तर हे कपाट. तर मंडळी, कसं वाटलं छोटंसं घर माझं?
घराला छपाई वगैरे झाली आहे, वालपुट्टी वगैरे करायची आहे. म्हणजे खूप गडबडीत काम झालं आहे. लग्न जवळ आलं होतं, घर आणि लग्न सगळं एक सोबतच झालं. तर करू वालपुट्टी वगैरे नंतर, आता दिवाळीनंतर पाहू. सध्या थंड काम झालं आहे पैसेनं, म्हणजे आता हँग झाला आहे माणूस. आता खूप भारी चाललं, काही होत नाही सध्या. आता पैसे खतम झाले. हे बघ, पडदे ते खोळात आणायचे आहेत झोप्याचे अजून. सध्या आम्ही माझ्या बायकोचं हे काम म्हणजे पद्धतशीर मस्त नवीन मस्त दिसून राहिले, धुळल्यापासून वाचवते. तर आमच्या इथचं मोसम बाहेरचा, आपलं घर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असू द्या, खूप जास्त प्रेम असू द्या आणि खूप जास्त आम्हाला वरते जाण्यात, वरते म्हणजे वरते नाही बरं, अशा जाण्यात तुमची हेल्प असू द्या. खूप सारे स्वप्न आहेत, पण होईल, तुमचं प्रेम असलं तर सगळं पूर्ण होईल. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आपला ब्लॉग, आपला व्हिडिओ. तर चला थोडासा वरचा नजारा तुम्हाला दाखवून देतो एक मस्तपैकी कसा काय आहे तो. तर मंडळी हे आहे हॉलमधून बॅक साईड. इकडे आपला वापर वगैरे आहे, बाथरूम वगैरे पाहून घ्या. आणि इकडे म्हशी वगैरे आहेत आपल्या घरी. तर हे चारा आहे त्यांचा, कुटार भरला आहे. इकडे हे गल्ली, हे जुनं घर आणि इकडे बाहेर निघतो आपण. तर ह्या जिना वरते जासाठी. आणि इकडे पहा म्हशी आहेत, हे पाहून घ्या, पाच सहा म्हशी आहेत आपल्या घरी. आणि हा जिना इथून वरते जातो आपण. आजूबाजूनं शेत आहे, मस्त सुंदर वातावरण आहे मित्रांनो, पाहून घ्या. पूर्ण पहाडी एरिया आपल्याकडे. आणि हा आपला टेरिस वरचा नजारा आहे. आणि हा आपला <clears throat> गावाचा नजारा आहे मंडळी, पाहून घ्या. हे पूर्ण गाव आहे आपलं. वो हमारे जय भाई है, व्हिडिओ एडिटर आहे, खूप जास्त बढिया व्हिडिओ एडिटिंग करते. आता सध्या त्याचं घर बांधणं चालू आहे, खूप मेहनत करून राहिला. तर हा पूर्ण आपल्या गावाचा आजूबाजूचा नजारा आहे मंडळी. आणि ते जे एरिया आहे ना, हा दिसते ना तुम्हाला, चिखलदऱ्याची पवनचक्की इथून क्लिअर दिसते. आता व्हिडिओ दिसते नाही दिसत, पण इथून क्लिअर दिसते. आणि हे चिंचेचं झाड पाहून घ्या. सातपुडा पर्वत आहे मंडळी हा, जो तुम्हाला दिसत आहे ना. तर असा नजारा आमच्या गावाचा आहे मंडळी. तर कसा वाटला तुम्हाला आमच्या गावाचा नजारा कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा.
तर मंडळी, कसा वाटला आमच्या गावाचा नजारा? आहे ना माहोल आहे की नाही? तर तुमचं पण गाव कुठं येते आणि कसं काय मंडळी कमेंट करून नक्की सांगा. खरंच आमच्या गावचा आजूबाजू आम्ही सातप सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी आमचं गाव आहे. म्हणजे त्या एरियात सातपुडा पर्वत आमच्या जवळच आहे आणि आम्ही मेळघाटात राहतो. खूप सुंदर असं ठिकाण आहे, थंड आहे. पण ह्या टेम्परेचरनं एवढं टेम्परेचर आहे की इथंही थंड हवेच्या ठिकाणी आम्हाला खूप जास्त माहीत पडून राहिलं. तिकडे किती माहीत असेल तिथं थंड हवेचे ठिकाण नाही, सातपुडा पर्व म्हणजे पर्वत वगैरे नाही. तर चला काळजी घ्या आपली. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तोपर्यंत आपली खूप जास्त काळजी घ्या. तर मंडळी, एक ब्लॉग मी याच्या अगोदरचा बनवला होता. माझ्या मावशीच्या घरी गेलो होतो बायको आणि मी. तर मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की बुवा तो ब्लॉग टाकणार. तो खूप जास्त ट्राय केला मंडळी, मी टाकायची कोशिश खूप जास्त केली, तिच्यावर स्ट्राईक येऊन राहिलं. फेसबुक आपलं यूट्यूबचं यूट्यूब घेऊनच नाही राहिला तो ब्लॉग. काय कारण आहे की समजलंच नाही. खूप जास्त एडिटिंग केली मी, दोन तीन वेळा अपलोड करून पाहिला पण जमलं नाही. तर तो शेवटी मी ब्लॉगचा त्या पिच्छा सोडून दिला, टाकला नाही, आता टाकणारही नाही. तर सॉरी. खूप जास्त फन्नी ब्लॉग होता, खूप जास्त एन्जॉय केला होता. हे पहा, हा स्क्रीनशॉट लावतो मी तुम्हाला, हा स्क्रीनशॉट पाहून घ्या. असा प्रकारचा ब्लॉग होता तो. तर ह्या थंबनेलचा स्क्रीनशॉट आहे, पाहून घ्या तुम्ही. तर मंडळी चला भेटू पुढच्या ब्लॉगच्या. तोपर्यंत काळजी घ्या आपली. आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, फेसबुकवर फेसबुकवर फॉलो करा. तर चला बाय बाय, टाटा, राम राम, जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.